चैतन्य मॅचिंग सेंटर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या साड्या, अस्तर, फॉल, ब्लाऊज पीस, टॉप, कुर्ती आणि इतर लेडीज गार्मेंट्स मिळतील. आमचा पत्ता: चैतन्य मॅचिंग सेंटर, न्यू सत्कार हॉटेल रोड, ST stand समोर, Kudal. संपर्क 7588458516.
पालघरमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झालाय. दिवसेंदिवस अपघाताच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसते. असाच एक अपघात पालघरमध्ये घडलाय. पालघरमधून एका धक्कादायक अपघाताची घटना समोर आली असून या अपघाताचा भयानक व्हिडिओही समोर आलाय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झाला असून भरधाव कारने बाईकला उडवलंय. या अपघाताची भीषण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील पालघरमधील सातिवली येथील ही घटना आहे. या अपघातात बाईकस्वाराचा मृत्यू झाला असून एक महिला गंभीर जखमी आहे. Bureau news, Kokanshahi.